सर्व राजकीय पक्ष सगळे आले त्यामध्ये जयसिंगपूर वासी आले, आधी आसपासच्या खेडोपाड्यातील आपल्या नागरिकांच्या ह्या सगळ्यांचा सपोर्ट करून मागच्या वर्षी आपण 1240चा आकडा पार केलेला आहे. तर आपण या ठिकाणी पुन्हा त्यांना रिवाईज केलं. पण दरवर्षीप्रमाणे आम्हाला ह्याला एवढा चांगला अनुभव आला की एखाद्या मंडळात आम्ही गेलो की आम्हाला लगेच झालं, हां आमच्या अध्यक्षांचं स्टेटस आहे, आम्हाला माहीत आहे. म्हणजे क्रांती परिवाराचं जे योगदान आहे की पूर्वी लोकांचं कसं मत होतं, रक्त केलं की आम्हाला मिळत नाही, हे डोक्यातनं बऱ्यापैकी त्यांच्या वॉशआउट झाले. हे प्रथमतः म्हणजे आम्हाला ह्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं झालं आणि ब्लड बँकेने जे आम्हाला सहकार्य करायचं जे ठरवलं त्यामुळे आज आपण कुठं सामाजिक उपक्रम आणि बांधिलकी ठेवून आपण त्यांना रिप्लेस देऊन जवळपास मागच्या वर्षीचं माझ्या मते 400 पण आपण रिफंड दिलेला आहे. दरवर्षी आपल्या ॲव्हरेजली 400-500 आपण देतच आलेलो आहे. आजच्या पुढे आमचा असं आहे की सर्वांनी उत्स्फूर्तपणे ह्यामध्ये प्रतिसाद द्यावा, तुमचं आम्हाला मोठं योगदान असावं आणि आसपासच्या मित्र परिवार ग्रुप सर्व राजकीय सर्व संघटनांनी पक्षांनी सर्वांनी आम्हाला या पद्धतीने सहकार्य करावं. यामध्ये प्रत्येकाने प्रत्येक कार्यकर्ता आज जवळपास महिना झाला या ठिकाणी आम्ही त्या प्रत्येक कार्यक्रम म्हणजे पत्रिका पोहोचवणे, त्यांना कन्व्हिन्स करणे, पुन्हा सांगणे, त्याच्यात आम्हाला आहे ते टीम तर आहेत, नवीन मंडळ, नवीन मंडळ नवीन ग्रुपसुद्धा आम्हाला ॲडिशनल झाले. हे एक सर्वात म्हणजे महत्त्वाचं आहे की जुनी आता आहे, आता बाबा हा तिथं चला आम्ही येतो, दुसरी मित्र मंडळ तिथून नेऊन आम्हाला या पद्धतीनं कोऑपरेशन सुरू आहे. तर या पद्धतीनं आम्ही यावर्षीही तेवढ्याच जोमानं हा महोत्सव आम्ही करतो रक्तदानाचा. तर आम्हाला या सर्वांचा तुमचा सर्वांचं सहकार्य लाभावं, या जयसिंगपुरातील परिसरातील सर्वांचं लाभावं, हेच आम्ही तुमच्यापुढे विनंती करतो.